आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणारं.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महासह महाराष्ट्रातील सर्व महापालिकांच्या निवडणुकीचा धुरळा आता दोन तीन दिवसात शांत होईल. सध्या उडतोय तो महाधुरळा प्रचाराचा. त्यामुळे आता प्रत्येकाला उत्सुकता होती की जिल्हा परिषद निवडणुकीचं काय. गेले अनेक वर्षे या निवडणुकीची वाट जनता पाहते. न्यायालय, निवडणूक आयोग यांच्यातला जो काय सध्या वाद प्रतिवाद सुरू आहे, याचिका महाराष्ट्र सरकारमध्येच दाखल करते. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता जिल्हा परिषद या निवडणुका नेमकं कधी होणार हे आता स्पष्ट झालेलं आहे. सर्वोच्च न्यायालयानं आता अखेरची संधी राज्य निवडणूक आयोगाला दिली आहे. यामुळे आता पंधरा फेब्रुवारीपर्यंत जिल्हा परिषदेच्या निवडणुका होणार हे स्पष्ट झालेलं आहे. कारण निवडणूक आयोगानं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती की काही दिवस आम्हाला मुदतवाढ द्यावी. आता ती मुदतवाढ मिळाली आहे फक्त दोन आठवड्याची, म्हणजे साधारणतः पंधरा फेब्रुवारीपर्यंत, एकतीस जानेवारीपर्यंत मुळात या निवडणुका घ्याव्यात असा पहिला आदेश होता. आता तो आदेश थोडासा बदलून पंधरा फेब्रुवारीपर्यंत या निवडणुका घ्याव्यात असा नवीन आदेश दिलेला आहे. यामुळे आता काही झालं तरी राज्य निवडणूक आयोगाला जिल्हा परिषद या निवडणुका या पंधरा फेब्रुवारीपर्यंत घ्याव्या लागतील. याचा अर्थ पाच सहा दिवसात कोणत्याही क्षणी जिल्हा परिषदेची आचारसंहिता लागणार हे नक्की आहे. पण या सगळ्या जिल्हा परिषद होणार का, तर शक्यता कमी आहे. कारण साधारणतः बारा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस पंचायत समितीच्या जिल्हा परिषदा होण्या निवडणुका होणार हे नक्की आहे. इतर ज्या काय जिल्हा परिषद आहेत, जवळजवळ मोठ्या प्रमाणात वीस जिल्हा परिषद आहेत, त्यांच्या संदर्भात मात्र अजून निर्णय झाला नाही. कारण तिथं पन्नास टक्के आरक्षणाची अट जी आहे ती ओलांडलेली आहे. त्या संदर्भात जेव्हा निर्णय होईल तेव्हाच त्या निवडणुकीचा संदर्भात निर्णय होईल. सध्या तरी बारा जिल्हा परिषदेंचा निवडणुकीचा थोडक्यात सर्वोच्च न्यायालयाने निकाल लावला आहे की या तारखेपर्यंत निवडणुका घ्या म्हणून, जे पंधरा फेब्रुवारीपर्यंत तारीख दिलेली आहे. याचा अर्थ पंधरा तारखेपर्यंत मतदान घेऊन मतमोजणी करायची आहे आणि त्यासाठी किमान प्रक्रिया एक महिना आधी करावी लागते. साधारणतः सत्तावीस अठ्ठावीस दिवस तरी करावी लागते. याचा अर्थ पंधरा जानेवारीला महापालिकेच्या निवडणुका होतील, सोळा तारखेला निकाल लागेल.
सतरा किंवा अठरा तारखेला जिल्हा परिषद निवडणुकीची घोषणा होणार हे नक्की आहे. म्हणजे वीस तारखेच्या आत कोणत्याही परिस्थितीत महाराष्ट्रातील बारा जिल्हा परिषद, एकशे पंचवीस पंचायत समितीच्या निवडणुकीची घोषणा होणार हे जवळजवळ नक्की आहे, शंभर टक्के खात्री आहे. त्यामुळे आता जिल्हा परिषदेचा महाधुरळा पुढच्या आठवड्यात उडणार, म्हणजे महापालिकेचा धुरळा शांत होणार आणि जिल्हा परिषदेचा धुरळा उडणार, शहरातला धुरळा कमी होणार, ग्रामीण भागातला महाधुरळा उडणार हे नक्की आहे. म्हणजे मंत्रिमंडळ दावोसला जाऊन आलं की प्रचार सुरू होणार, तोपर्यंत अर्ज भरायची प्रक्रिया सुरू होईल. हे साधारण सतरा अठरा तारखेनंतर अर्ज भरायची प्रक्रिया सुरू होईल. मंत्रिमंडळ परत आले की अर्ज माघारी संदर्भातल्या हालचाली होतील आणि कोणत्याही परिस्थितीत फेब्रुवारी महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात महाराष्ट्रातल्या बारा जिल्हा परिषदेंचा महाधुरळा निश्चितपणे उडणार हे नक्की आहे. त्यामुळे आता राजकीय हालचालींना प्रचंड वेग येणार. या संदर्भात नेमकं काय होणार, त्याचे अपडेट काय असतील, यासाठी पाहत राहा फक्त महाधुरळा. धन्यवाद.